महिलांची सुरक्षितता, संरक्षण आणि सक्षमीकरणाच्या उपाययोजनांनाअधिक मजबूत करण्याचा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा उद्देश: रविंद्रदादा जाधव. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मृतिदिनानिमित्त जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून अन्याय अत्याचार निर्मूलन समिती या सामाजिक संघटनेच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महाराष्ट्रातील तीस रणरागिणी महिलांचा स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, मानाचा फेटा, शाल, गुलाबपुष्प देऊन कर्तव्यनिष्ठ नारी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रविंद्रदादा जाधव हे होते, तर व्यासपीठावर पोलीस निरीक्षक दुर्गेशजी तिवारी, पोलीस निरीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक नरेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक युगंधरा केंद्रे, फॉरेस्ट अधिकारी माधवी जाधव, डॉक्टर नरेश डॉक्टर नरेंद्र विस्पुते, रिपाईचे महेंद्र साळवे, अमोल मते उपस्थित होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी रविंद्रदादा जाधव म्हणाले की, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीमार्फत महिलांची सुरक्षितता, संरक्षण आणि लघु उद्योग, छोटे व्यवसाय धंद्यात प्रशिक्षण देऊन सक्षमीकरणाच्या उपाययोजना अधिक मजबूत करण्याचा समितीचा मानस असून त्यासाठी राज्यस्तरीय अधिवेशन घेतलं जाईल, असे प्रतिपादन त्यांनी केलं. तर पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी महिलांच्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडून त्यांच्यावर सतत परिणाम करणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही समितीसोबत आहोत, असे प्रतिपादन केले. पोलीस उपनिरीक्षक युगंधरा केंद्रे यांनी महिलांना नागरी हक्काच्या माध्यमातून राष्ट्र उभारणीत समान भागीदार करून घेऊन महिला दक्षता समितीतून होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवून न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे, असे प्रतिपादन केले. पोलीस निरीक्षक नरेश जाधव यांनी महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या, तर वनसंरक्षक अधिकारी माधवी जाधव यांनी भांडी घासणारी बाई या कवितेच्या माध्यमातून स्त्री म्हणजे वास्तव्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व व स्त्रियांचे समस्याबाबत जनजागृती केली. पुरस्कार्थींच्या वतीनं लक्ष्मीताई कुमावत व सुप्रिया विस्पुते यांनी समितीचे आभार मानले. पाहुण्यांचा सत्कार स्वागताध्यक्ष व दिंडोरी तालुका अध्यक्ष रविभाऊ बागुल यांनी केले, तर प्रास्ताविक जिल्हा अध्यक्षा मनीषाताई म्हसदे यांनी व सूत्रसंचालन प्रदीप नाना गांगुर्डे यांनी केले. कार्यक्रमास राधाताई क्षीरसागर, प्रदीप पगारे, सुरेश डांगरे, निर्मला गायकवाड, राजनंदिनी आहिरे, संगीता गायकवाड, वैशालीताई जाधव, ममता पुणेकर, अजय शेजूळ, वैशाली शेलार, माया मोहिते, शारदा वाघमारे, वर्षा बोडसे, आशाताई जाधव, मनीषा चतुर, ज्योती गरुड, रविराज सोनवणे, पंकज गांगुर्डे, बाळासाहेब क्षीरसागर, वनिता जाधव, रोहित गायकवाड, श्याम गांगुर्डे, शारदा वाघमारे, अशोक भाऊ गांगुर्डे, प्रमोद शिंदे, भूषण जाधव, रवी मोरे, सागर गायकवाड, संगीता गायकवाड आदींसह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी राष्ट्रगीत व स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
ते केल्यानंतर माझी इच्छा आहे की महिलांसाठी खूप काही न्याय मिळवून देणारे नंदिनी मॅडम त्यांच्या पण कळा खूप काही करतात, त्याच्यामुळे मला न्याय समितीमधून मला सहभागी करावं दादांना विनंती. आणि दादांची धडपड ऐकून मला आता प्रसन्न झाला आणि जे भांड्या धुणं धुणाऱ्या महिलांसाठी कविता म्हणणाऱ्या ताई, मला त्यांच्यासाठी खूप आनंद झाला आणि त्यांच्यासाठी काहीतरी व्यवसाय मिळावा महिलांना घरगुती, हे माझं एवढंच म्हणणे सहकार्य मिळावं. ज्योतिताईतर्फे मी महिलांसाठी व्यवसाय करणारे जे घरगुती भांडे धुण्याचं काम करतो, अशी माझे स्वप्न आहे की महिलांना न्याय मिळावा, महिलांसाठी घरगुती काम मिळावं, ज्या महिलांना अत्याचार होतो त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी दादा मला अति आनंद झाला, मी सांगू सुद्धा शकत नाही. आणि आजपर्यंत माझी कधीच हिंमत झाली नाही की मी स्टेजवर बोलू शकते. आणि दादामुळे मला थोडाफार शरीरामध्ये एनर्जी आली की मी बोलू शकते, दादांसमोर दोन शब्द तरी. Thank you.
खूप असे प्रकार, त्या प्रकारामध्ये आपल्याकडं काही महिला आहेत, एजंटगिरीचं काम करतात. राजस्थान किंवा गुजरातमध्ये मुलींची संख्या कमी आहे आणि मग एखादी एजंट या ठिकाणी येते, गरीब महिला पकडती. आता जुन्या जुन्या भांड्यावाली बाईची आपण कविता ऐकली. या ठिकाणी जुन्या भांड्यावालीच्या ज्या मुली असतील त्या मुलीला मागणी टाकतात, तिच्या आईला दहा वीस हजार रुपये देतात, एजंट तीन चार लाख रुपये घेते आणि या बाईची मुलगी त्या मुलीसोबत लग्न केलं जातं, तिला राजस्थानला पाठवलं जातं. त्या ठिकाणी गेल्यानंतर
कार्यक्रमाच्या निवेदन मला दादांनी आठ दिवसापूर्वी दिलं की साहेब तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत यावं लागेल. आज माझ्या तमाम माता भगिनी यांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, कालच आम्ही आठ वाजता आमच्या पोलीस स्टेशनला महिलांचा कार्यक्रम केला. कारण माझा महिलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, कारण महिला ही अशी अशी व्यक्ती, दुर्लक्षित व्यक्ती म्हणता येईल, परंतु तिला दुर्लक्ष ज्यांनी केलं ते त्याचं वाटोळं झालं.
विधेय असं म्हणतात, कारण ती ज्यावेळेस लग्न करून येते, लग्न समजा बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी असतं, ती बारा वाजून एक बेचाळीस मिनिटांनी ती दुसऱ्याकडे ती घरदार सोडून त्याग करून आपल्याकडे येते. असे हे स्त्रीचं सगळ्यात त्यागाचं प्रतीक म्हणलं म्हटलं जातं, स्त्रीकडे बघ बघितलं जातं. दादा, आपण म्हटल्याप्रमाणे आपण आपलं कार्य संस्थेचे कार्य मी बघितलं, आता गेल्या आठ दिवसापासून आपण सतत अन्याय अत्याचार महिलांविरुद्ध आवाज उठव उठवतात आणि त्यांना न्याय देतात. अशी आपली निफाड तालुक्यात मला वाटतं ही एकमेव संघटना आहे की महिलांना न्याय मिळतो आणि जिथं दादा गेले तर तिथं नक्कीच आमचे सर्व अधिकारी कर्मचारी दादांच्या पाठीशी असतात आणि आम्ही ते काम करतो. मला एक सांगावंसं वाटलं मॅडम की मी माझ्या आयुष्यात सहा मुली दत्तक घेतल्या.
की ब्रह्माने हे जग निर्माण केलं, परंतु माझ्या दृष्टिकोनातून रघुनाथ कर्वे ज्यांनी संतती नियमन ह्या भारत देशामध्ये आणलं, अतिशय अन्याय अत्याचार त्यांनीही सहन केला. जेवढे महापुरुष झाले त्यांनी अन्याय अत्याचार सहन केला, त्यांच्या पत्नी आणि त्यांनी संतती नियमन आणल्यानंतर बर्थ कंट्रोल कसं व्हावं याच्यामुळे स्त्री मुक्ती झाली. नाहीतर पोटा ओळी आहेत, पोटातल्या लेकीला जीवापाड जपणार, पोटातल्या लेकीला जीवापाड जपणार, नाही तिला नखसुदीत लागू देणार, आंगडी टोपडी रेबीना बी घेणार, आंगडी टोपडी रेबीना बी घेणार, आता कुणाच्या बी बोलण्याला भीक नाही घालणार, जळणाऱ्या निखारावर तिला हसायला शिकवणार, पुण्यांदा एक गाव बदल पसरणार आणि बाईचाच जन्म त्या देवाला मागणार, बाईचाच जन्म त्या देवाला मागणार. तुम्ही अन्याय सुरूच करू देऊ नका ना. सहनशक्ती हे अन्याय होण्याचं महत्वाचं कारण आहे. तुम्ही एक लिमिटमध्ये अन्यायाला सहन करा आणि जसं तुम्हाला कळतंय की अन्यायाचं रूपांतर अत्याचारात झालंय तर तुम्ही स्वतःच खूप सक्षम व्हा. आणि मला ह्या कवितेतून असं सांगायचंय की जर तुम्ही जी कळीच पोटात खुडली तर कुठली जिजाऊ, कुठली सावित्री, कुठली मी नाही राहणार. त्याच्यामुळे त्याला तुम्ही विरोध करायला शिका. जिथे जिथे अन्याय होतोय तिथे तिथे तुम्ही विरोध करायला शिकलात तर अत्याचाराची पायमुळं आपोआप उखडून जातील. स्वागत करूया. मला खरंच खूप आनंद होतोय की आज अशा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला मला बोलवलं.
या ठिकाणी पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तिवारी साहेब या ठिकाणी आलेले. दादांच्या सामाजिक कामाला आणि सामाजिक चळवळीला तिवारी साहेबांच्या नेहमी या ठिकाणी साथ आहे. दादांचं काम ज्या ज्या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम असेल त्या त्या ठिकाणी तिवारी साहेब हजर असतात. कारण पोलीस अधिकारी म्हटलं की चांगलं काम करणारे नेते त्यांच्या नजरेतून कधीच सुटत नाही. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची मित्रत्वाचे संबंध दादांनी जोपासलेले आहेत. या ठिकाणी समितीच्या वतीने मी तिवारी साहेबांचं स्वागत करतो. आपण सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करतो.
मनापासून मी महिला दिनाच्या खूप शुभेच्छा देते आणि मान्यवरांचे उपस्थित असलेले सगळ्यांचे मी आभार मानते आणि इथं मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच खरं धन्यवाद.
ऐवजी यांच्याकडे नेऊन टाकतात आणि हे जोडपं त्या सर्व रुग्णांची आणि वृद्धांची सेवा करतात. यांच्याकडे सुद्धा समितीचे पदाधिकारी आहेत. यांच्या वृद्धाश्रमामध्ये समितीचे धार्मिक कार्यक्रम चांगले मोठे झालेले आहेत. चांसी या ठिकाणी यांचा वृद्धाश्रम आहे. अतिशय जमिनीवर खिळलेले, कुठल्या प्रकारची हालचाल न करता येणारे वृद्ध आणि काही मतिमंद गतिमंद ज्यांना कुठल्या प्रकारचं काही करता येत नाही अशा पद्धतीचा उपक्रम ते त्या ठिकाणी राबवतात. आणि सुंदर असा उपक्रम राबवत असताना एका महिलेचा त्या ठिकाणी अपघात झाला. इंजिनियर होती आणि इंजिनियर झाल्यानंतर तिचा अपघात झाला, कोमात गेली. आई वडिलांनी सगळ्यांनी टाकून दिलं, नवऱ्याने पण टाकलं. शेवटी नाईलाज असतो त्यांना कुठेतरी टाकायचं होतं म्हणून यांचा वृद्धाश्रम सापडला. ती आहे ना आपल्याला गेल्या पाच सात वर्षापासून ती मुलगी हलत नाही, चालत नाही, बोलत नाही अशी पडलेली होती. तिची संपूर्ण सेवा हे जोडपं त्या ठिकाणी करतात.
संधी दिली त्याबद्दल खरंच मी त्यांचं आभार करते. आणि दादांची जी कारकीर्द आहे त्याचं कौतुक इतकं आहे की त्याला शब्द नाहीये. कौतुक करण्या पलीकडचं त्यांचं काम आहे. आणि आज जो दिवस आहे, सोहळा आहे, हाही त्यांनी एक पुरुष असून सुद्धा महिलांसाठी एवढा त्यांनी हक्क दाखवला किंवा त्यांच्यासाठी लढत असतात, तर ह्या गोष्टीचं पण खूप कौतुक वाटते. खरंच टाळ्या झाल्या पाहिजे. असे भरपूर कार्यक्रम किंवा असे खूप कारकीर्द त्यांनी राबवली आहे. म्हणजे त्याची संख्या माझ्याकडे नाहीये, एवढे त्यांचे कार्यक्रम झाले. आणि मला जेवढी माहिती आहे त्यांनी बऱ्याच वेळा मलाही तिथं बोलवलं. मागच्याच वेळेला हळदी कुंकाचा प्रोग्राम झाला, खूप सुंदर प्रोग्राम त्यांनी तो आयोजित केला होता. आणि आज बघता महिला एवढ्या सगळ्या ठिकाणी सक्षम आहे, म्हणजे अगदी रिक्षा व्हॅन चालवण्यापासून ते विमानाच्या पायलट पर्यंत सगळ्या ठिकाणी महिला प्रगतीपथावर आहे.
सुनीताताई वानखेडे त्या शाळेचा केंद्रामध्ये केंद्र कळतं ना, केंद्रामध्ये एक नंबर आला. वीस पंचवीस शाळेचं केंद्र असतं. केंद्रानंतर तालुक्यात एक नंबर आला, तालुक्यानंतर जिल्ह्यामध्ये एक नंबर आला, जिल्ह्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या शाळेचा एक नंबर आला आणि आता राज्यासाठी तो प्रस्ताव केलेला आहे. कदाचित राज्यात सुद्धा एक नंबर येईल. शाळा जर तुम्हाला वाटली तर जवळची शाळा म्हणजे अध्यक्षिका संगीता जोगळे या ठिकाणी काम करतात. ते एक पुरस्कार होत्या, माझ्या अतिशय जवळच्या परिचित आहे आणि अतिशय सुंदर अशी शाळा त्या ठिकाणी आपण बघितली तर शाळेमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये शाळेचा एक नंबर येतो. प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेची, तिथले विद्यार्थी, तिथले शिक्षक, त्या ठिकाणची स्वच्छता, त्या ठिकाणच्या भिंती जर तुम्ही बघितल्या तर तुमचं मन भारावून जाईल. अशा पद्धतीची शाळा आहे. कधी शक्य झालं तर जोगेच्या शाळेला आपण या ठिकाणी भेट द्या.
धुण्या भांड्यावाली बाई. तुम्हाला याच्यातच सगळं माझं भाषणाचं सार समजून जाईल. कविता संपली की माझं मनोगत संपलं. धुण्या भांड्याच्या रहाटात हात हाती न घड, धुण्या भांड्याच्या रहाटात हात हाती न घड, ओबड धोबड सल दुखरे हे फोड. झाडू फरशीच्या रपाट्यात कंबरची दुखते कड, कष्ट कष्ट संपतील लवकर असं सपान ते वड. पोर माझी पोर माझी मॅट्रिक ह्याच धबगड्यात झाली, पहिले बारावी सायन्स नंतर डॉक्टरकीला गेली. पाठीवर बांधून बाळ गोजीर रूप, पाठीवर बांधून बाळ गोजीर रूप, दारुड्या नवऱ्याचा जुगारून ताप, उंबरठा ओलांडला त्या पोटाच्या गोळ्यासाठी, उष्ट खरकट खात पोसली पोरती माझ्या तिच्यातल्या सपना करिता. कसलं नवं कोर कापड, कसलं नवं कोर कापड आणि कसली रिमोटाची कार, खुळा खुळा तो वाटी चमच्याचा, तरी तिच्या गालातली खरी फुलं विफार. पोर माझीच मला उत्साह ती देई, धुण्या भांड्याच्या ढिगाऱ्यात तिच्यासाठी सपान मी पाही. झाली कंबरा एवढी, झाली कंबरा एवढी, झाडू फरशी ती सांभाळी, टीव्ही वरल्या पोरागत नाही हारली ग बोर्नविटा, शिळ पाक खाऊन तिनं जपली विद्यादेवता. पोर म्हणाली, पोर म्हणाली आई तुझं पांग मी फेडील, तुझं फोड बरं करील, अशी डाक्टरी न होईल. आई आई तुझ्या कष्टाला कवाड अडाणीपणाचं, आई तुझ्या कष्टाला कवाड अडाणीपणाचं, परत तुझं दिलं बळ मला आकाश गवसणीचं. गेलो सरकारी दरबारी, गेलो सरकारी दरबारी, पोरीची केवढी हुशारी, कष्ट स्कॉलरशिप वर ध्यासाची ती झेप, सखूबाई ती कामन कॉमन, सखूबाई ती कॉमन, पर डॉक्टरीची आई तरी विसरता येत नाही जुनी वळख ती धुण्या भांड्यावाली बाई, धुण्या.
आता तुम्हाला हे सगळं वेगळं वाटेल, पण ह्या सगळं माझ्या प्रेरणास्थान, कारण मी आज जे सामाजिक वगैरे सगळे जे कार्य करते आहे यांना माझ्या डोळ्यासमोर ठेवून मी कार्य करत आहे. तर सन्माननीय व्यासपीठ अन्याय अत्याचार समितीचे संस्थापक रविंद्रनाथ जाधव आणि त्यांचे सहकारी यांनी तुम्ही आल्यापासून सकाळपासून वेगवेगळ्या सेवा आपल्याला प्रदान केलेल्या आहेत आणि या समितीचे जे सगळे सदस्य आहेत यांचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करते की ज्यांनी आम्हाला एक कर्तृत्ववान महिला म्हणून पुरस्कार पुरस्कार घेण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे. तर मी सगळ्यांच्या वतीने, आपल्या सगळ्या महिलांच्या वतीने पूर्ण समितीचे आभार व्यक्त करते.
या कार्यक्रमाला जे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत ते आपले सर्वांचे लाडके रवींद्र जाधव साहेब आणि आपल्या सोबत उपस्थित असलेल्या महिला वन विकास क्षेत्रातील अधिकारी माधवीताई जाधव आणि इतर सर्व स्टेजवरील मान्यवर आणि उपस्थित असलेल्या सर्व सर्वांना माझ्याकडून सर्वात आधी शुभेच्छा की तुम्ही इथं आलात आणि सर्व महिलांसाठी तुम्ही वेळात वेळ काढून महिलांच्या सत्कारासाठी वेळ दिलेला आहे. कारण प्रत्येकजण या धावपळीच्या आयुष्यामध्ये प्रत्येक प्रत्येकाला आपल्या वेळेत वेळ काढून महिलांसाठी जे काही हे आहे, तिचं जे कर्तृत्व आहे तिचं खरंच अर्थाने कौतुक करण्यासाठी दोन क्षण मिळत नसतील तर खरंच ही बाब विचार करण्याची आहे या क्षणाला. तर आपण जे ज्या महिला ज्या
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तसेच माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे स्मरण करून आज या ठिकाणी आपण खरं तर जागतिक महिला दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. महिला दिनाबद्दल बोलायचं झालं की त्या दिवशी असं वाटतं की माझा जन्म आजच झाला की काय. सकाळपासून शुभेच्छांचा वर्षाव चालू असतो. मग कुठेतरी प्रश्न पडतो की आजच आमच्यावर इतकं प्रेम व्यक्त केलं जातंय, हा वुमन्स डे म्हणजे महिला दिन नेमका आहे तरी काय? फक्त एकच दिवस महिलांच्या स्वातंत्र्यासाठी किंवा महिलांच्या कर्तृत्वाबद्दल गुणगान गाण्यासाठी असावा का? वर्षातील तीनशे पासष्ट दिवसांपैकी फक्त एकच दिवस आपण महिलांच्या कर्तृत्वाबद्दल गुणगान गात असतो. महिलांच्या धाकधुकीच्या जीवनातून फक्त एकच दिवस आपण त्यांना मुक्तीसाठी देतो. खरंच मुक्तीसाठी देतो का?
अगदी मला तर असं वाटतंय महिला दिन बैलपोळ्यासारख्या सणासारखा झालाय की काय. जसं शेतकरी बैलपोळ्याच्या दिवशी बैलाला अगदी अंघोळ घालतो, त्याला खाऊ पिऊ घालतो, त्याला मिरवतो, पण मात्र दुसऱ्या दिवशी त्याला त्याचा कसलाही विचार न करता त्याला परत राब राब राबवतो, त्याला कष्टाला झुंपतो. तसंच काही महिलांचं झालंय, फक्त एका दिवसापुरतं तिचं कौतुक करायचं आणि पुन्हा तिला कामाला झुंपायचं. असं प्रत्येक महिलाचं आयुष्य का? खरं तर कर्तृत्व महिलांचं आयुष्य इतकं छोटं नाही हो. प्रत्येक स्त्री ती स्वतःसाठी जगत नसते, ती जगते.
तर तृतीय पंथांचा तीनशे शहात्तर दाखल होत नाही. पुण्यामध्ये पहिल्या समितीने मोठं आंदोलन घेतलं आणि एका तृतीय पंथांचा जामनेरला सुद्धा आम्ही दाखल केला. त्याचप्रमाणे म्हणजे खूप लढा समितीने त्या ठिकाणी दिला आणि तृतीय पंथावरती झालेल्या अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम समितीच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून हे करत असताना कुठल्या प्रकारची अपेक्षा नाही, कुठल्या मी तर बरेचसे पुरस्कार मी ओळखत पण नाही. म्हणजे पुरस्कार आम्ही त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवला, प्रस्ताव आला, चांगलं काम आहे. ऐंशी नव्वद प्रस्ताव दरवर्षी येत असतात, त्यापैकी सिलेक्टेड प्रस्ताव आम्ही घेत असतो. आणि म्हणून या ठिकाणी ऐंशी नव्वद आले, त्यापैकी तीस आपण प्रस्ताव या ठिकाणी घेतले. प्रत्येक तोलामोलाचे प्रस्ताव त्या ठिकाणी आलेले होते. कुणी ग्रामसेवक असतील, कुणी सरपंच असतील, कुणी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, कुणी रंगलागी असतील, कुणी शिवफुले शाहू काम करत असतील, कुणी कोतवाल असतील, अशा विविध क्षेत्रातल्या पुरस्कार्थींना आम्ही या ठिकाणी सन्मानित करतो. दरवर्षी आपण पुरस्कार देत असतो, मात्र प्रत्येक वर्षी प्रत्येक न देता नवीन नवीन नाविन्यपूर्ण ज्या महिला आहेत त्यांना आम्ही त्यामध्ये सामावून घेतो आणि मग खूप सुंदर काम. या ठिकाणी काही ग्रामसेविका असतील, काही ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, सीओकडनं किंवा शासनाकडनं त्यांना विविध प्रकारचं जे काही मानधन त्या ठिकाणी येत नसेल किंवा शासनाकडनं विविध प्रकारच्या योजनांसाठी पैसे येत नसतील, तर सीओ असतील किंवा विविध महसूल आयुक्त असतील किंवा ग्रामपालिकेचं ग्रामविकास मंत्रालय असेल, त्या ठिकाणी सुद्धा समिती जाऊन त्या महिलांसाठी, त्या गावासाठी प्रयत्न करत असते. अशा पद्धतीचं समितीचं काम आहे. आणि म्हणून या ठिकाणी आलेले नुसते पुरस्कारार्थीच नव्हे तर पुरस्कार्थी सोबत आलेले सर्व मान्यवर, सर्व कार्यकर्ते, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व मान्यवर, सर्व कार्यकर्ते यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि मधून मधून आपण दहा एक पुरस्कार झाले तर त्यांना मनोगत व्यक्त करायचं आहे. आपले पाहुणे या ठिकाणी दोनच आहेत.
भारत माता की जय, भारत माता की जय.
इकडे बघा.
लगेच बसू आपण. आम्हाला सांगा येऊ चला. येस मॅडम या. इथंच उभं राहायचं सगळ्याचे.
परत जावं लागेल, माझी बॅग.